नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एकादशीची आमच्या गावामध्ये आज पंढरपूरकडे जाणारी पालखी तांदळवाडीची आलेली आहे. तर ह्या पालखीविषयी वारकरी सांगणार आहेत, ही पालखी कोणत्या गावची आहे आणि कुठं चालली ते भाऊ सांगा.
श्री संत महिपती महाराज पालखी दिंडी पालखी सोहळा 2014 पासून हा पालखी सोहळा सुरू आहे. यावर्षी या सोहळ्याचं हे 12वं वर्ष आहे. गेली 12 वर्ष झालं आम्ही या रूटनं येतोच. आज या गोडाळा गावामध्ये आज या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि इथे फराळाची चहाची सोय केलेली आहे. मी राजाराम महाराज तांदूळवाडी.
तर भैया देव दाखवा. तर मित्रांनो, पाहू शकता हे काही महाराजाचे पालखी आहे, महिपती महाराजाची पालखी आहे.
महिपती महाराज, श्री संत महिपती महाराज.
तर इकडे वारकरी संप्रदाय दाखवा समोर. तर मित्रांनो, पाहू शकता संपूर्ण वारकरी एकदम मग्न झालेले आहेत विठ्ठल भक्तीमध्ये. पांडुरंग हरी रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र तांदूळवाडी या ठिकाणाहून, श्री क्षेत्र तांदूळवाडी तालुका पालम जिल्हा परभणी या ठिकाणाहून आम्ही पंढरपूरकडे रवाना होत आहोत. या दिंडीचा हा तिसरा दिवस आहे आजचा. पुढल्या एकादशीच्या अगोदर आम्ही आदल्या दिवशी पंढरपूरला पोहोचू.